नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना mh13 या चॅनलवर स्वागत आहे. खरीप हंगाम 2025चा पीक विमा अजूनही खात्यात जमा झालेला नाही आणि यामुळे सध्या सर्वत्र एकच प्रश्न विचारला जातोय, पीक विमा नेमका कधी मिळणार आहे आणि आपल्याला हा पीक विमा कन्फर्म गॅरंटीने मिळणार तरी आहे का? दरवर्षी साधारण नोव्हेंबरपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होते, पण यावर्षी सरकारकडून सांगण्यात आलं होतं की 15 जानेवारीपासून वितरण सुरुवात होईल, उशीर झाला तर दंडही आकारला जाईल. पण फेब्रुवारी अर्धा संपला तरी अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. नेमका उशीर का होतोय? विमा वाटपाची प्रक्रिया अनेक टप्प्यातून पार केली जाते. राज्य सरकार नुकसानाचा डेटा तयार करत तो डेटा केंद्र सरकारकडे पाठवला जातो. यामुळे या ठिकाणी थोडे डिले होऊ शकतात. मग पीक विमा कंपनीकडे कॅल्क्युलेशनसाठी पाठवला जातो. त्यानंतर मंजुरी मिळाल्यावर पैसे वितरित होतात. अलीकडेच जवळपास 89 लाख शेतकरी नुकसानग्रस्त असल्याची आकडेवारी केंद्राकडे पोचवली गेलेली आहे. म्हणजेच एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान हे मान्य करण्यात आलेलं आहे, पण पैसे अजूनही बाकी आहेत. हेक्टरी 17,000 रुपये मिळणार का, हा मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 17,000 रुपयेपर्यंत मदत मिळेल अशी घोषणा केली होती. या पीक विमामध्ये वैयक्तिक नुकसानीवर आपल्याला पीक विमा भेटणार नाही, तर संपूर्ण महसूल मंडळाच्या सरासरी नुकसानीवर आधारित आपल्याला हा पीक विमा भेटणार आहे. म्हणजेच कोणाकोणाचे भेटणार आहे, कोणाचे 100% नुकसान असो किंवा कोणाचे 40% नुकसान असो, त्या भागाला मंजूर झालेली सरासरी रक्कम सर्वांना सारखी मिळणार आहे. आता यामध्ये कोणाला किती रक्कम मिळू शकते? सध्याच्या अंदाजानुसार काही भागात 17,000 रुपयेपर्यंत, काही भाग 10 ते 12,000 रुपयेपर्यंत, बहुतेक भाग हे 8 ते 10,000 रुपयाच्या आसपास मिळू शकतात. कारण उत्पादनाचा सरासरी डेटा आणि सॅटेलाईट मोजणी यावर भर दिला जातोय. यामध्ये कोणत्या भागांना जास्त शक्यता आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्यात 253 तालुके पूर्ण बाधित म्हणून घोषित केले गेलेले आहेत आणि यामध्येच 29 तालुके हे अर्धे बाधित म्हणून आहेत. या तालुक्यातील महसूल मंडळांना पीक विमा मिळवण्याची शक्यता सर्वाधिक आहे. पैसे कधी येऊ शकतात हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सध्याच्या हालचालीनुसार फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठं अपडेट येण्याची शक्यता आहे. आता सध्याला फेब्रुवारीचा दुसरा आठवडा चालू आहे, म्हणजे 24 ते 25 तारखेनंतरनं पात्र शेत क्षेत्र आणि रक्कम स्पष्ट होऊ शकतं. त्यानंतर टप्प्याटप्प्याने खात्यात तुमचे पैसे जमा होऊ शकतात. शेतकऱ्यांनी आता काय करावे याच्याकडे आपण एक बारकाईने लक्ष देऊया. आमच्या पीक विमाची सद्यस्थिती काय आहे हे सतत तपासायला हवं. PMFBY portal किंवा मोबाईल ॲपवर ज्या दिवशी कॅल्क्युलेशन किंवा अप्रूव्ड दिसेल त्यानंतर लवकरच पैसे जमा होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अजून थोडा वेळ लागू शकतो, पण प्रक्रिया सुरू आहे. पुढील अपडेट मिळताच मी तुम्हाला लगेच कळवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.